नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवरती मी आहे. अत्यंत मानाचा समजला जाणारा हा पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार स्टाईल आयकॉन म्हणून यंदाचा स्टाईल आयकॉन पुरस्कार शिव ठाकरेला मिळणार आहे. शिव, खूप स्वागत आहे तुझं सेलिब्रिटी कट्टावर.
खूप खूप धन्यवाद.
खरं तर आज आपण पहिल्यांदाच भेटतोय आणि निमित्त किती छान आहे ना की आज तुला स्टाईल आयकॉन पुरस्कार मिळणार आहे, तेही एका मानाचा समजला जाणारा पुरस्कार.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
सो काय कळलं जेव्हा तुला पहिल्यांदा याबद्दल कळलं, काय फिलिंग होती?
कसं आहे, खूप अवॉर्ड फंक्शन होतात आणि मला नेहमी असं वाटतं की कुठलाही अवॉर्ड जेव्हा मिळतो आपल्याला एक मोटिवेशन असतं, एक शाबासकी असतं. पण आजकाल अवॉर्ड फंक्शन तुम्ही बघाल, दुबईमध्ये आपले दादासाहेब फाळके अवॉर्ड ठरतात, ते नाव जे यूज करते ते मलाही पटत नाही. बट सुवर्णरत्न पुरस्कार हा एक मानाचा पुरस्कार आहे आणि अशा अवॉर्ड फंक्शनमध्ये, अशा रेड कार्पेटला, अशा लोकांमध्ये जायला मला खूप आवडतं. अं, जे कलाकारांना त्यांच्या क्राफ्टला मोटिवेट करतात. अं, तर मला आवडलं इथे यायला.
आणि स्टाईल आयकॉन हा पुरस्कार तुला मिळणार आहे, आता त्या पुरस्काराने तुला सन्मानित करण्यात येणार आहे. हे किती अं, म्हणजे एक ना प्रेशर पण असतं ना एका साईडला, बापरे म्हणजे स्टाईल आयकॉन. सो तू काय सांगशील आजकालच्या युथ जनरेशनला की तुझ्या मते स्टाईल म्हणजे काय, स्टाईल आयकॉन म्हणजे तुझ्या मते नेमकं काय?
मला असं वाटतं पर्सनली ते पहिले तर मला आता कळलंय की स्टाईल आयकॉन मला मिळतंय. आणि स्टाईल आयकॉन मीन्स मला वाटतं की सर्वांची आपापली एक ओळख आहे. अं, ती ओळख जर तुम्ही जपली ना स्वतःचीच, अजून कोणाला कॉपी न करता, तर अं, ते लोकांपर्यंत पोहोचते. अं, मग तुम्ही आपलं साधं अं, आ- आजी घालते ते लुगडं घालणारी एक बाई असेल, तिची ती ओळख आहे आपल्या आजीची. अं, मग आपलं महाराष्ट्रीयन काही धोतर असू दे, मग सगळ्यांची आपापली स्टाईल आहे. तर माझी एक मी कॅरी केली आहे, अं, कदाचित तीच माझी स्टाईल.
पण आजकालची युथ ना की सेलिब्रिटींना खूप कॉपी पण करतात, म्हणजे इन अ गुड वे, कारण सेलिब्रिटींनी ते सेलिब्रिटींनी ते घातलंय सो छान वाटेल ते, आपण पण तसं काही कॉपी करायला जाऊया. हे तुला क- अ, कितपत काय योग्य वाटतं की कॉपी करणं की स्वतःचं काहीतरी ओन आयडेंटिटी क्रिएट करणं, काय वाटतं?
पण मला असं वाटतं की कॉलेजला असताना मी पण खूप कॉपी केलं, बट मला वाटतं किती पत कॉपी करायला पाहिजे ते आपल्याला समजायला पाहिजे. अं, कारण कधी कधी असं होतं ना की आपण कॉपी करतोय बट समोरचा व्यक्ती तो त्या जागी आहे म्हणून बरोबर नाही होऊ शकत. म्हणजे जर सेलिब्रिटी आहे तर सगळे लोक बरोबरच आहेत असं नसतं. म्हणून मला वाटतं तुमचं मन किंवा तुमचे जे थॉट असतात ते जर तुम्हाला म्हणत असेल ना ये गलत आहे, पण सेलिब्रिटी आहे तर गलत नाही हो सकता, तो चुकीचा होऊ शकतो. तर ज्या गोष्टी घ्यायला पाहिजे त्याच गोष्टी घ्यायच्या. अं, मी तिथे काम करतो, मराठी असू द्या, हिंदी असू द्या, तर मला माहिती आहे खूप गोष्टी आहेत की ज्या आपण नाही घ्यायला पाहिजे. <laughs> तर ज्या ज्या मला वाटतं ज्याची गरज असेल ना, स्टाईल हा, म्हणजे काही काही जिथे आपलं कल्चर बरोबर आपण घेऊन जाऊ शकतो तसंच काहीतरी तुम्ही त्यांच्याकडनं घ्या आणि जे गरजेचं नाही ते बिलकुल नका घेऊ सेलिब्रिटीकडनं.
तर शिव, आपल्याला आपल्याकडे वेळ फार कमी आहे, पण तुझ्या फॅन्सनी मला एक प्रश्न विचारायला सांगितलाय, तो मी विचारतेय.
हा,
तू रियालिटी शो मध्ये आम्ही तुला बघतोय, पण त्यांना अश- त्यांची अशी इच्छा आहे की शिवने नाटक करावं एखादं किंवा शिवने एखाद्या मालिकेत काम करावं, ही त्यांची इच्छा तू पूर्ण करणार आहेस का? काय सांगशील?
लवकरच मी त्याच्याच मागे काम करतोय, त्यासाठीच काम करतोय, लवकरच ते पण पूर्ण होईल पक्का. Thank thank.
Thank you so much.